आंबेरीकरांच्या मैदानातला फायनलचा फेरा सुटला. कोण होणार आजच्या या मैदानातला एक नंबरचा मानकरी? अतिशय सुंदर
लढत झाली. पडाल होते पखाना. इकडे होता दादा, अलीकडे होता चेतन आणि त्याच्या अलीकडे होता बबलू.
अहो, बऱ्या दिवसाचा संघर्ष अध्यक्षाचा आहे आणि सगळा संघर्ष आज भरून निघाला. सुंदर अशी गाडी पळाली. बाहुरे आणि गजाची गाडी.
उन्हाळी फळ सुरू झालं की या ठिकाणी अध्यक्षाला यात्रेची मैदानं धार्जिन आहेत.
म्हणून तर आवर्जून मी बोलत असतो, सांगत असतो, बैलगाडी शर्यत क्षेत्रात दिवस हा प्रत्येकाचा. 1.5 वर्ष काढलं रवी सेठ फाळके शिंदेवाडीकरांनी, परंतु डोक्याला लावायला गुलाल मिळाला नाही. परंतु यात्रेचं मैदान आणि या सीझनचा पहिला गुलालाचा मान मिळाला, तोही एक नंबर करून.
जॉकी सुद्धा अनुभवी गाडीवरती, ज्या जॉकीनं अखंड महाराष्ट्र गाजवलाय असे बैलगाडी क्षेत्रातले नामवंत जॉकी पकानाना चंचळीकर. सगळा साज आज एकत्र आला आणि आज कपाळाला अध्यक्षांच्या गुलाल लागला.
आणि आज अध्यक्षांचं.